नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, नाशिक जिल्हा, निफाड तालुका, द्राक्षाचा सर्व बागायत एरिया व या ठिकाणी उगाव या प्रसिद्ध गावामध्ये मी आता सध्या आहे व विधानसभेचं जे वारं आहे या ठिकाणी शेतकरीचे विविध काही प्रश्न आहे. एकंदरीत आपण शेतकऱ्यांबरोबर चर-, चर्चा सत्र घेणार आहे व येथील जनतेचा कौल कुणाच्या बाजूने एकंदरीत सविस्तर आपण बातचीत करणार आहोत. तर मित्रांनो, प्लीज व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडत व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व मित्रांनो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. जे सत्य आहे व जे जनतेचं रिअल कोल आहे तेच आपण याच्यात घेणार आहे. आपण कुठलंही स्वतःचं वैयक्तिक काही टाकणार नाही. अ, सर्वप्रथम मी उगाव ग्रामस्थांचं मी माझ्या आपल्या चॅनलच्या वतीने सर्वांचे स्वागत करतो. अ, दादा, आपलं नाव काय व आपण काय करता?
मी पतिंगराव डोमसे, मी शेतकरी.
एकंदरीत उगाव हा जो एरिया आहे, द्राक्षाचा जो नावाजलेला जो एरिया आहे, त्यामध्ये उगावचं नाव खूप असं मोठं असं नाव आहे. या ठिकाणी मोठं असं, अ, एक्सपोर्टचं काम द्राक्षाचं होतं. या ठिकाणी शेतकऱ्यांचे विविध काही प्रश्न आहे, अ, का जे जेणेकरून शेतकरी झगडला जातोय, असे काय प्रश्न आहे?
इकडं काय फक्त शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजेत, मालाला योग्य भाव मिळाला पाहिजेत, सगळं मार्केटिंग चांगलं झालं पाहिजे, एवढीच फक्त शेतकरी वासियांची इच्छा आहे, बाकी काही नाही. बाकी सगळं इकडं सुजलम सुफलम आहे, सगळं व्यवस्थित, फक्त भाव झाले पाहिजेत, कर्जमाफी झाली पाहिजेत, सगळे शेतकरी सुजलम सुफलम झाले पाहिजेत, तेव्हा सगळं व्यवस्थित होईल.
अ, या ठिकाणी राष्ट्रवादी गट, अजितदादा गट, या ठिकाणी हे आमदार जे आहेत दिलीप काका बनकर यांचा हा मतदारसंघ आहे व या ठिकाणी येणाऱ्या विधानसभेत आपल्याला नेमकं काय वाटतं? भाजपा जनता पार्टी सरकार चांगलं देऊ शकतं महाराष्ट्रामध्ये किंवा काँग्रेस, किंवा आरक्षणाच्या मुद्द्यावरून जरांगे पाटलांचं सुद्धा ऐतिहासिक आंदोलन या ठिकाणी आहे, त्यामुळे काय वाटतं तुम्हाला नेमकं?
इकडं फक्त जरांगे पाटील फॅक्टर चालणार आहे, दुसरा काही एक फॅक्टर चालणार नाही. इकडं मराठा आरक्षण झालं पाहिजे, एवढेच आमची इच्छा आहे.
मला एक सांगा, भाजपा जनता पार्टीच्या काळात आपण काँग्रेसचे सुद्धा समर्थक नाही किंवा भाजपचे पण नाही, परंतु जी घोषणा केली होती शेतकऱ्याला सरसकट कर्ज माफ, तुम्हाला झ-
ती सगळी ती सगळी फोल ठरली, ती खोटी आहे, कुठेही काही दिलेलं नाही, कोणत्याही शेतकऱ्याला काही त्याचा फायदा झालेला नाही.
दादा, आपलं नाव काय व आपण काय करता?
वसंतदादा पानगव्हाणे, मी शेतकरीच आहे आणि मी कोणत्याही राजकीय पक्षाचा सदस्य नाही. तर अ, ज्यावेळेस अटलजी वाजपेयी यांचे जे बी जे पी भाजप होतं त्या भाजपमध्ये आणि आत्ताच्या ह्या भाजपमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. हा, आणि शेतकऱ्यांसाठी आता कांद्याचं परत त्यांनी आज ते त्यांचा जे स्टॉक होता नाफेडचा तो मार्केटमध्ये आणल्यामुळे आज परत हजार रुपयांनी मार्केट डाऊन झालेलं आहे.
अच्छा, काय मार्केट आहे आता?
आज चार हजारच्या आत आलं मार्केट, काल पाच होतं.
अच्छा.
हा, आज चार हजारच्या आत आलं, पस्तीसशे.
दादा, मला एक सांगा, आता तुम्ही एक ज्येष्ठ नागरिक आहे, अनुभव आहे तुम्हाला भरपूर. स्वातंत्र्य लढ्यामध्ये गरीब श्रीमंत असा काही भेद नव्हता, भरपूर लोकांनी आपलं प्राणाचं बलिदान दिलं. पण आजचं जर राजकारण जर बघितलं तर भांडवलशाही व घराणेशाही याचीच मोठी मक्तेदारी येऊन शिरली, म्हणजे ज्याच्याकडे भरपूर पैसा आहे व म- माणुसकी शून्य आहे, अशीच रावण प्रवृत्ती एकंदरीत राजकारणात दिसते. आपल्याला काय वाटतं, प- काहीतरी क्रांती झाली पाहिजे किंवा काय करायला पाहिजे?
क्रांती ही व्हायलाच पाहिजे, पण आजकाल ह्या पुढाऱ्यांच्या मागं हे जे नवीन तरुण पोरं हे जे फिरू राहिले हे पूर्ण बर्बाद होऊन जाणार आहे. आम्ही पण राजकारण केलं, पण आम्ही स्वतःचे पैसे खर्च करून भेळभत्ता खाऊन लोक राजकारण केलं, समाजकारण केलं. पण मग असं आजच्या ह्या पिढीला जे आता हे जे पुढारी लोक जे वाईट मार्गाला नेत आहे त्यांना रोज रात्री जेवायला पार्ट्या, दारू, अहो बारा बारा तेरा तेरा वर्षाचे मुलं तुमचे बिअर प्यायला त्यांना शिकू राहिले. हे काय चाललंय या राज्यामध्ये? हा, मुली कॉलेजला जाऊ शकत नाही अशी परिस्थिती आज कुणीतरी माझी स्व- स्वतःची असं अशी मुलगी पाठवावं की नाही असं वाटत आहे आता कॉ- कॉलेजमध्ये.
दादा, शहरामध्ये जर विचार केला तर जी गुंडशाही असते का ज्या ठिकाणी ज्यावेळेस निवडणुका येत्या काहीतरी गुंड लोकांना दारूचं आमिष दाखवलं जातं व यामुळे अधिक व्यसनधीनचं प्रमाण व्यसनधीनतेचं प्रमाण वाढलेलं आहे व दोन नंबरचा सुद्धा मोठा शिरकाव राजकारणामध्ये झालेला आहे. काय वाटतं?
अगदी खरं आहे. हे जे पुढारी लोक आहे ना यांच्या मागं माझं तरुण मित्रमंडळाला, तरुण पोरांना नम्र विनंती, यांच्या मागं जाऊ नका तुम्ही. तुम्ही तुमचा धंदा काही करा, तुम्ही गोळ्या विका, पानपट्टी टाका, तुमची वडिलांना शेतीमध्ये मदत करू लागा, पण यांच्या मागं अजिबात जाऊ नका. यांच्या मागं तुम्ही गेले तुमचं सगळं संपलं, काहीच नाही राहणार तुम्हाला. आज को-, कोणत्याही ठिकाणी नोकरीची तुम्हाला शाश्वती नाही आहे. सगळ्या कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने हे लोक भरू राहिले आणि त्यांचं राज्य चालू राहिले.
काय वाटतं मग येणाऱ्या विधानसभेत एक चांगलं पारदर्शी सरकार जेणेकरून रा- महाराष्ट्राला चांगली एक वाट कोणी देऊ शकतं अशी जर क्रांती घडवायची असेल तर या ठिकाणी अ, भाजपा जनता पार्टी असेल किंवा तुमचं काँग्रेस असेल किंवा आरक्षणाच्या मुद्द्यावरून एक क्रांतिकारी आंदोलन जरांगे पाटलांचं चालू आहे. काय वाटतं नेमकं येणाऱ्या विधानसभेत आपलं स्वतःला काय वाटतं नेमकं?
मी कोणत्याही राजकीय पक्षाचा सदस्य नाही, पण जरांगे पाटलांनी जे मुद्दा मांडला मराठ्यांचा, आता माझं स्वतःचं उदाहरण सांगतो. माझा नातू नव्वद टक्के त्याला मार्क असताना त्याला पुण्याला ऍडमिशन मिळाला बी एम सी सी कॉलेजला, पण माझ्याकडं ओबीसीचा दाखला असल्यामुळे त्याला अठ्ठ्याऐंशी टक्केला ते क्लोज झालं आणि त्याला तो म्हणजे ऍडमिशन मिळालं. म्हणजे आज अशी परिस्थिती आहे का जरांगे पाटलांचा जो फॅक्टर आहे तो पूर्ण महाराष्ट्रात चालणार आहे. तिथं आम-, राजकीय पक्षाशी आम्हाला काही घेणं देणं नाही.
दादा, मला एक सांगा, अ, आता ओबीसी किंवा मराठा हा जो वाद आहे, वाद कोणता पण हा दोन दिवसापुरता मर्यादित असतो, परंतु क्रांतीची ही वेळ आलेली आहे असं आहे का?
हो,
कारण की भाजप असेल किंवा काँग्रेस असेल, अशा रावण प्रवृत्तीचा सुपडा साफ करण्याची ही, ही वेळ आहे व ओबीसीनी सुद्धा ठरवलं पाहिजे का गोरगरिबाला निवडून द्यायचं आणि मराठ्यांनी सुद्धा ठरवलं पाहिजे का गोरगरिबाला निवडून द्यायचं.
अगदी योग्य आहे सगळं. हा, माझं बोला.
हा मराठ्याचा आणि ओबीसीचा वादच नाही, हा वाद त्यांनी उफळून आणलेला आहे तो राजकीय दृष्ट्या.
रा- राजकीय स्टंट आहे.
इथं काही नाही. आता ओबीसी वाले इथं आहे, त्या बाजूने आहे, ह्या बाजूने सगळे ओबीसी वाले मराठा, इथं त्यांचा वादच नाही त्यांचा वाला. त्यांनी वाद घातलेला आहे, हा त्यांनी होऊन घातलेला आहे.
आम्ही गोविंदांना नांदतो ना इथं.
आमचं काहीच नाही. तुम्ही आता बघितलं सर, राम मंदिर टायमाला, हनुमान मंदिर टायमाला तो वादच नाही आमचा वाला, त्यांनी केलेला वाद आहे.
काय काय वाटतं येणाऱ्या विधानसभेत आमदार म्हणून या ठिकाणी तुमचे दिलीप काका बनकर किंवा अ, अनिल दादा काय कदम वगैरे, काय वाटतं एकंदरीत?
मला असं वाटतं आता भांड नको, भुरको नको, होंड पाहिजे, होंड नवीन पाहिजेत आता. हा.
परिवर्तन पाहिजे. दादा, आपलं नाव काय हो, आपण काय कर
माझं नाव दत्तात्रय परोज सुडके, मी शेतकरीच आहे, परंतु गेली पंचवीस वर्ष मी भाजपचं काम केलेलं आहे.
सर्वांनी एकेकानी या जरा दोन मिनिटं.
हम्म, बोला फाटकन, तुम्ही काय विचारायचं विचार.
काय वाटतं येणाऱ्या विधानसभेत नेमकं आपल्याला काय वाटतं, दिलीप काका, अनिल दादा कदम की जरांगे पाटलांचा फॅक्टर काय होऊ शकतं इथं?
या ठिकाणी ना खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीने शेतकऱ्यांची वाट हात लावली आणि ज्या वेळेला शेतकऱ्यांचा प्रश्न येतो त्या टायमाला नेमकी समजा कांद्याचा भाव वाढला तर आता नाफेडचा कांदा हा मार्केटमध्ये आणला, टमाट्याचा भाव वाढला, नेपाळचा टमाटा आयात असो किंवा नसो त्या ठिकाणी घोषणा करायची, बाजारभाव वाढायचे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांची पूर्णतः वाताहत झाल्यामुळे शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे.
बरोबर.
आज शेतकरी आत्महत्याच्या उंबरठ्यावर आहे, तरी सुद्धा हे भारतीय जनता पार्टीचं सरकार त्या शेतकऱ्यांकडे लक्ष देत नाही. म्हणून या ठिकाणी आतापर्यंत आम्ही शिवसेना पाहिले, भाजप पाहिलं, काँग्रेस पाहिलं, परंतु आज रोजी शरद पवार साहेबांचा जो पक्ष आहे तुतारी, याला जरांगे पाटील जर सपोर्ट करतील, ऐकून घ्या मी काय सांगतो, जर जरांगे पाटलाच्या फॅक्टरना मराठा आरक्षणाच्या जोरावर त्यांना जर सपोर्ट केला तर आम्ही शंभर टक्के शरद पवारच्या पाठीमागे जाऊन, कारण यांच्या पाठीमागे जाऊन आमचं कुठलंही शेतकऱ्यांचं भलं झालं नाही. कर्जमाफीचा जो विषय आहे नाशिक जिल्ह्यामध्ये, नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेचा प्रश्न आहे, पंचावन्न हजार शेतकरी आज थकबाकीदार असून त्यांच्यावाल्या जमिनीवर नाव लावलेलं आहे, शेतकरी भूमिहीन होत आहे, तरी या ठिकाणी आमदारांनी सत्ताधारी आमदारांनी सुद्धा त्याकडे लक्ष दिलं नाही. आम्ही वेळोवेळी त्यांच्याकडे दखल घेऊन गेलो होतो, मागणी केली होती का शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष द्या, त्याच्यामुळे आम्ही या ठिकाणी नाराज आहोत आणि ह्या वेळेला आम्ही जरांगे पाटील प्लस शरद पवार यांच्या पाठीमागे जाणार आहोत.
ऐका ऐका ऐका, मला एक सांगा,
भविष्यामध्ये शरद पवार जो उमेदवार देतील त्याच्या पाठीमागे आम्ही राहू.
कर्जमाफीच्या बाबतीत आतापर्यंत काँग्रेसच्या काळात पण कर्जमाफी झालेली आहे, पण कर्जमुक्ती कोणाच्या काळात अजून झालेली नाहीये, कर्जमुक्ती नाही झालेली.
झाली कर्जमाफी झालेली आहे, परंतु ऐका, कर्जमुक्ती झालेली नाही, परंतु या भाजप सरकारने गेली दहा वर्ष दोन पंचवार्षिक आम्ही सरसकट कर्ज माफी करू असं आश्वासन दिलं, त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी कर्ज भरलं नाही, रेग्युलर वाले खर्च शेतकरी कर्जबाजारी झाले, फक्त त्याला हे भाजप सरकार कारणीभूत आहे, यांनी आश्वासन दिल्यामुळं
पण ते पण खूप खूप काळ ते पण सत्तेत राहिले. हे सगळे एका माळीची मणी दादा, तुम्ही जर असं
नाही. तुम्ही तुम्ही मला वाटतं तुम्ही एका बाजूला बाजू घेऊन बोलताय असं मला वाटतंय.
नाही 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 भाजप, मला एक सांगा, भाजप भाजप किंवा काँग्रेस,
तुम्ही काँग्रेस आणि तुम्ही तुम्ही एका पक्षाची बाजू घेऊन बोलू नका. आम्ही शेतकरी या भाजपावर नाराज आहोत. आम्ही काँग्रेस आणि शरद पवार गटाचे जो उमेदवार देतील त्याच्या पाठीमागे आमचं उगाव राहणार आहे असं माझं मत आहे.
पण काहीतरी परिवर्तन झालं पाहिजे असं वाटतं.
आम्ही भाजपचं काम केलेलं आहे, आम्ही भाजपचं काम केलेलं आहे.
दादा दादा
जर आमच्या
कर्जमाफी झाली पाहिजे, आम्हाला फक्त कर्जमाफी झाली पाहिजे.
दादा मला एक सांगा,
आम्ही जर मरायला लागलो, शेतकरी जर मरत असेल आणि शासन जर त्याच्याकडे लक्ष देत नसेल तर अशा शासनाचा काय उपयोग आहे?
राईट राईट दादा मला एक सांगा, आज जर शेतकऱ्याची परिस्थिती जर बघितली आपण, शेतकरी काबाड कष्ट करतो, रात्रीचा पहाट करतो, थंडी पाहत नाही, वारा पाहत नाही, तिची बायको पण खूप कष्ट करते, परंतु पेट्रोलचे भाव वाढतात, डीएपीचे भाव वाढतात, कीटकनाशकाचे भाव वाढतात, बिसलरी बाटलीचे पाण्याचे भाव वाढतात, पण शेतकरी पिकाचे भाव वाढत नाही.
पंधराशे
काय वाटतं?
मग तोच तर मुद्दा आहे ना आमचा,
जे जीएसटी मुळे जी जीएसटी जाते ना दुकानदारांकडून, तर ती शेतकऱ्यांकडूनच वसूल होती.
तोच मुद्दा आहे. दादा थांब.
आणि भाजप सरकारनं आजपर्यंत कुठले ठोस निर्णय नाही घेतले. आम्हाला याच्यातून फक्त कर्जमुक्ती केलं पाहिजे ही सगळ्यांची अपेक्षा आणि कर्जमुक्ती झाली
कर्जमाफी नाही कर्जमुक्ती,
माझं पण तेच म्हणणं आहे,
पाहिजे.
कर्ज माफीने कर्जमुक्ती केली
कर्जमुक्ती
माझं पण तेच म्हणणं आहे.
पाहिजे. आणि हे पंधराशे रुपये तीन हजार रुपये हे जे देत आहे ना, हे फक्त मतदानावर डोळा ठेवून त्यांना पुन्हा सत्ता काबीज करायची म्हणून येते मला सांग.
हे आम्हाला नाही दिले तर चालेल.
दादा आपलं नाव काय?
हॅलो आव्हाड हॅलो, आज शेतकऱ्याला कर्जमाफी न देता शेतकऱ्याच्या मालाला भाव द्यावा हे सरकारने पण डोक्यात घ्यायला पाहिजे. आतापर्यंत शेतकऱ्यांनी काही केलं नाही. सगळे म्हणतात त्या समितीच्या याच्याप्रमाणे मालाला भाव द्यायला पाहिजे.
सोयाबीनचे भाव काय आता? चार हजाराच्या पुढे सोयाबीन जात नाही.
ते कधी होतात कधी होतात हे एखाद्या लॉटरी सारखं आहे.
अहो ते आमच्याच खिसा कापी आम्हाला आमचाच शेतकऱ्याचा खिसा कापायचा.
बरं बरं मला एक सांगा, येणाऱ्या विधानसभेत या ठिकाणी दिलीप काका बनकर किंवा तुमचे अनिल कदम का मग जरांगे पाटलांचा फॅक्टर?
आता एखाद्या सांगता येत नाही, नवीन माणूस एखादा निवडून शकतो.
ज्येष्ठ नागरिक आहे, थोडा एक्सपिरियन्स.
हो, मी तुम्हाला सांगतो.
बोलायला हिंमत लागते.
हा.
या ठिकाणी शेतकरी वर्ग भाजपावर नाराज आहे, त्याच्यामुळं शरद पवार
नाराज आहे. हा, बस बस.
तुमचा मुद्दा लक्षात आला.
तुमच्या माहिती करता सांगतो.
दादा दादा आपलं नाव काय?
संतोष मापारी.
काय वाटतं येणाऱ्या विधानसभेत दिलीप काका बनकर की अनिल दादा कदम का जरांगे पाटलांचा फॅक्टर?
हा, जरांगे पाटलांचं फॅक्टर तर काम करणारच आहे, पण अनिल कदमांची शक्यता जास्त आहे, कारण या ठिकाणी पवार साहेबांबरोबर त्यांची
अच्छा
अनिल कदमला तिकीट कोणी मिळणार आहे?
हा शरद पवार गटाकडे जाऊन त्यांना तिकीट घ्यावं लागेल, कारण
शरद पवार
अच्छा
ही जी जागा ही राष्ट्रवादीची जागा आहे इथं, त्यामुळं दिलीप काकांना फटका बसेल अशी शक्यता आहे.
अच्छा.
दुसरी गोष्ट, यांनी जे आणलंय महिलांसाठी पंधराशे रुपये, हे फक्त इलेक्शन होईपर्यंत देणार आहे, त्यानंतर ते बंद होणार आहे.
मत देण्यासाठी दिलेला पैसा आहे हा.
हे फक्त लोकांना येड्यात काढायचं काम चालू आहे.
अहो त्याच्याऐवजी शेतकऱ्यांना कर्जमाफी करायला
आता कालच एक बातमी होती,
दादा
पाहिजे होती.
आता
दादा आपलं नाव काय?
नंदू चव्हाण.
काय करता तुम्ही?
आम्ही शेती करतो.
काय वाटतं येणाऱ्या विधानसभेत या ठिकाणी दिलीप काका सध्या आमदार आहे, मग आता तुमचं नेमकं काय वाटतं, नेमकं कोण विकास करू शकतं, दिलीप काका की अनिल दादा कदम की मग जरांगे पाटलांचा सुद्धा इथं शक्यता आहे सीट देण्याची?
नाही नाही, हे विकास करायचं काय आहे? म्हणजे काय होतं, विकास करायपेक्षा काय झालं, मागच्या वेळी फोडतोड झाली. हा, स्वतः करता स्वार्थ पाहत्या ती. हा, अजित दादा झाले, हा
बरोबर, राईट.
पन्नास कोटी घेऊन.
हा पैसे घेऊन खोके कोण. आता एकनाथ शिंदेला कमी केलं उद्धव साहेब.
सगळे एका माळीचे मणी, कोणीच नाही साव.
नाही नाही, एकनाथ एकनाथ शिंदेला उत्तम आपलं उद्धव साहेबांनी कमी केलं का?
बरोबर
किती मोठं पद दिलं. अहो त्याच्यात खिद्दर घातली. हा, तर आपण तर शेतकरी, तुम्ही शेतकऱ्याचा प्रश्न मिटवा ना.
बरोबर.
तुमचे तुमच्या फक्त काय राहिले बँका तुमची हे असे हे बरोबर राहिले. स्वतःचा स्वार्थ करून तुम्ही स्वतःचे.
मला एक सांगा दादा, यांच्या राजकारणाच्या दुकानदाऱ्यात चालल्या पाहिजे म्हणून शेतकऱ्याला मारणी घातलं जातंय का? कारण की सोयाबीनचं रेट जर बघितलं तर सोयाबीनचं तेल वाढलं नाही पाहिजे, दुधाचे रेट पण वाढले नाही पाहिजे, डीपी कीटकनाशक किती का रेट वाढले, पेट्रोलचे किती का रेट वाढले तरी चालतील, पण यांच्या दुकानदारी चालवण्यासाठी कोणता पण पक्ष असू हे शेतकऱ्याला मारणी घालता का?
फक्त शेतकऱ्याच मारणी घालत्या. आता एसटीचा पा आंदोलन, एसटीचं आंदोलन लगेच बंद झालं, हा लगेच त्यांच्या बैठका चालू झाल्या.
शेतकऱ्याकडे दुर्लक्ष लाव साहेब. यांनी अनेक वेळा घोषणा केल्या, पण या घोषणा त्यांनी पूर्ण केल्या नाही.
आमच्या शेतकऱ्याचं काय तुम्ही सांगा ना, काय शेतकऱ्याच्या? तुम्ही आमच्या शेतकऱ्यात एकी नसल्यामुळे हेच आमचे बडवे काम करू राहिले. तुमच्या माहिती सांगा, म्हणजे बोलण्यास काय? अहो कर्जबाजारी झालो, पंधराशे रुपये देऊ राहिले, बायकोला पंधराशे आले, अहो आत्महत्या करायची पाळी माझ्यावर आली.
टमाटे चालू आहे.
मला एक सांगा, शेतकऱ्याला जर विचार केला, ऐका
काल काय परवा काय टमाट्याचा भाव सांगा ना, पहिला काय तर आज काय तर परवा काय,
आता तांबड्याचा भाव माझ्याकडे दोनशे कॅरेट गेले, हा दोनशे रुपये गेले, हा आणि आज पन्नास कॅरेट नाही का तीनशे चारशे रुपये.
ऐका ना दादा,
काय चाललं तुमचे लाख?
ऐका ना, शेतकऱ्याला शेतकऱ्याला बऱ्याचशा ठिकाणी पाणी मिळत नाही,
खर्च निघत नाही शेती.
हा
वीज मिळत नाही, पिकाला भाव मिळत नाही व शेतकऱ्याच्या पोराला मुलगी मिळत नाही, काय वाटतं?
नाही येतं बरोबर, मग हे राजकारणाचे ना दोष नाही, राजकारणाचे दोष.
अहो याच्यासाठी या शेतकऱ्यांनी एक मिनिट एक मिनिट
दादा आपलं नाव काय?
संजय मोगल.
बरं का, प्रत्येकाला नाही नाही घ्या तुम्ही, पण त्या
संजय मोगल.
काय वाटतं येणाऱ्या विधानसभेत तुमचे दिलीप काका बनकर की अनिल दादा कदम की मग जरांगे पाटलांनी जर इथं उमेदवार दिला तर एकंदरीत काय वाटतं?
पोरा पोरगी मिळत नाही ना, पोरगी मिळत नाही त्याच्यावर बोलतो मी.
शंभर टक्के जरांगे पाटलाचा फॅक्टर चालेल.
अच्छा, काहीतरी परिवर्तन पाहिजे.
परिवर्तन पाहिजे.
हा,
बरं का सर, तुम्ही म्हणता ना शेतकऱ्यांच्या मुलीला प्रश्न, मुली मुली मिळत नाही शेतकऱ्यांच्या पोरांना.
हा,
अहो तुम्हाला मी सांगतो, पंढरपूरला एका शेतकऱ्या नंदो पंढरपूरला पंढरपूरला एका शेतकऱ्याच्या मुलाने आत्महत्या केली. ती आत्महत्या कशी केली माहिती का त्या शेतकऱ्याच्या मुलाने? लाईव्ह दाखवलं, लाईव्ह फेसबुकला त्या शेतकऱ्याच्या मुलाने आत्महत्या केली का मी जर पुन्हा जन्माला आलो तर मला कृपया शेतकऱ्याच्या पोटी जन्माला घालू नका. त्याचं कारण असं का ह्या शासनानं कोणतंही असू दे, शेतकऱ्याची इतकी वाताहत केलेली आहे, शेतकऱ्याची इतकी निगेटिव्ह याच्यामध्ये मांडली आहे समाजामध्ये, का त्याच्याकडं पाहण्यासाठी तुम्हाला मी सांगतो, त्याच्यामुळे शेतकरी वर्ग हा पूर्णतः उद्ध्वस्त झाला आणि म्हणून त्या शेतकऱ्याच्या पोरांचं लग्न होत नाही.
याचं कारण झालं आता तुमचं,
आणि शेतकऱ्यांचा मुलगा काय करतो तर शेती करतो म्हटलं तर लोक चार ठिकाणी चौकशी करतात तिथूनच जातात.
याच्यात आपली सुद्धा काहीतरी जबाबदारी. उगाव सारखं एक प्रगत गाव आहे, इस्रायल सारखं तंत्रज्ञानाने इस्रायल सारखा देश किती पुढे गेलाय,
अहो या फक्त कडक टोप्या ठेवल्या त्यांनी, तुमच्या माहिती करता सांगतो, या शासनाच्या फसव्या शासनाच्या फसव्या धोरणामुळे फक्त तुम्ही म्हणता ना इस्रायल फक्त कडक टोप्या राहिल्या, इज्जती पोटी कोणी काही सांगत नाही.
पण आता मागे आपण दादा हा एकदम एकदम महत्वाचा मुद्दा आहे.
हा कोणी सांगत नाही, फक्त ते चाललंय, ते एक एक दिवस शेतकरी लोटतोय, पण तो कर्जाच्या काहीच बुडाल्यामुळे आज तो आत्महत्याच्या उंबरठ्यावर आहे.
बरोबर, राईट राईट. दादा नमस्कार, आपलं काय नाव?
छोटू वामनराव पानगावने, मी भारतीय जनता पार्टीचा शहर अध्यक्ष आहे.
अच्छा, काय वाटतं मग सोयाबीनचे रेट जर बघितले, तुम्ही भारतीय जनता पार्टीचे आहे, मी काँग्रेसचा पण आहे आणि भाजपचा पण नाही, पण शेतकऱ्याच्या बाजूने मी बोलतो.
हा हा.
सोयाबीनचं रेट बारा हजार झालं होतं, सोयाबीनचं रेट का वाढत नाही, दुधावाल्यांना अनुदान का भेटत नाही, दुधाचे रेट का वाढत नाही, बिस्लरीचे पण रेट वाढतात, पेट्रोलचे पण रेट वाढतात, काय वाटतं तुम्हाला?
सोयाबीनचे रेट आता त्यांनी महाराष्ट्र शासनाने काय केलं आपलं अ, ब- याच्यामध्ये ब- निर्यात बंदीचे हे केलं होतं ना, त्याच्यामध्ये थोडे कमी जास्त हे झाले. आता सोयाबीनचे रेट कमीत कमी सहा हजाराच्या पुढे विकणार चालू वर्ष.
अहो, पण आता-
होणार. नाही नाही आठ हजार झालेले होते, पण त्याच्यात काही चुका असलेल्या काही श- हे आणि विरोधक पार्टी आहे ना, हे फक्त राजकारण राजकारण करतात, येडं फक्त राजकारण करतात इथं. हा. आज टमाटे साडेचारशे रुपये इकू राहिले, पाचशे रुपये टमाटे इकू राहिले, साडेपाचशेच्या पुढे. कांदे आज बेचाळीसशे रुपये.
बोला बोला बोला.
ते चुकीची माहिती देऊ राहिले.
देऊ द्या ना, देऊ द्या ना त्यांना, बोलू द्या त्यांना.
चारच हजार रुपये सोयाबीनचा रेट आहे आज मार्केटमध्ये. सोयाबीन चार हजार.
मला पण माहिती आहे, मला मला पण माहिती
नाही. आठ हजाराचं मार्केट होतं, त्या आठ
हे सरकार शेतकऱ्याच्या मागे नाही, हे सरकार यांनी शेतकऱ्याच्या मागे नाही.
आहे. याचा कार्यक्रम होणार. हे निवडून
सोयाबीनचे रेट दिलेले इथं बघा, इथं सोयाबीनचे रेट बघा.
नाही, नाही, सर्वांना माहिती. दादा दोन मिनिटं, आपलं काय नाव?
अंबादास पानगाव.
काय वाटतं येणाऱ्या विधानसभेत या ठिकाणी दिलीप काका बनकर का अनिल दादा कदम की जरांगे पाटलांचं?
भाजपचं सरकार आहे.
अच्छा, काय वाटतं, अं, भ्रष्टा भ्रष्- भ्रष्टाचार वाढलेला आहे, बेरोजगारी वाढलेली आहे,
पैसे आता थोडे थोडे,
व्यसनधीनता वाढलेली आहे. दादा आपलं काय नाव?
रामदास गाजरे.
येणाऱ्या विधानसभेत काय वाटतं आपल्याला या ठिकाणी अनिल दादा कदम, दिलीप काका बनकर की मग जरांगे पाटलाचा फॅक्टर?
आता टाइमवर होईल, काय जो निर्णय लागेल तो टाइमवर लागेल.
तेच सरकार येणार. जो शेतकऱ्याचं हित जोप असेल ते सरकार येणार, भाजप येणार नाही.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
अजिबात नाही येणार.
दादा आपलं काय नाव?
प्रकाश माधवराव डोमशे, शेतकरीचे आम्ही. पिंपळगावला टमाट्याला व्यापारी पाच सहा पाचशे सहाशेचा भाव सांगा आणि तिथं जाऊन खाली करताना तीनशे आणि दोनशे रुपये खाली करत्या. ही शेतकऱ्याची मिरव पिळवणूक होऊ राहिली.
पावत्या
पावत्या सुद्धा आहे ना आमच्याकडं.
टमाटे टमाट्या टमाट्यावाल्यांचे भरपूर वर्षापासून जरा हाल चालले रे.
टमाट्याला भाव व्यापारी वर्ग फसवणूक करते स्थानिक.
साडेपाचशे रुपये टमाटे केले त्या मार्केट कमिटीमध्ये एक सुद्धा साडेपाचशे पावती दाखवायची.
चालू आहे, एक्सपोर्ट चालू आहे,
खोटं बोलायचं भाजपवाले.
एक भाजपवाले.
अजिबात नाही.
टमाट्याचं मग हेच ना मग शेतकऱ्याची अशी पिळवणूक आहे. शेतकऱ्याला भाडं खुडणं हे जाता करता दोनशे अडीचशे रुपये शेतकऱ्याच्या पदरात पडू राहिले आणि पाचशे पाचशे आणि सहाशे रुपये श- चिठ्ठी लिहिताना चार पाचशे सहाशेची द्यायची आणि शेतकऱ्याच्या पदरात अडीचशे तीनशे रुपये पडतात. दुधाला काडीमोल भाव आहे. शेतकऱ्याला चाऱ्याला चुऱ्याला इतका पैसा लागतो, इतका खर्च करायची आहे. शे- आणि शेतकऱ्याला सांगितलं तुम्हाला दुधाचं अनुदान येऊ राहिलं, रुपये अनुदान येऊ राहिलं.
पाच रुपये अनुदान आलं.
सहा महिन्यापासून शेतकऱ्याला एकही रुपये अनुदान नाही. त्यांच्या बँकेमध्ये व- प- पैसे पाठवू राहिलं. सारी शेतकऱ्याची पिळवणूक आहे, शेतकऱ्याची फसवणूक आहे. आम्हाला
हे बघा, ही दुधाची पावती तुम्ही बघा, पंचवीस रुपये ऐंशी पैसे भाव पडला दुधाला.
पंचवीस रुपये ऐंशी रुपये पैसे दुधाला रेट.
तिकडे काय भाव दुधाला आणि आणि
दादा अं, तुमचं झालं का? ठीक आहे, ठीक आहे. दादा आपलं काय नाव?
काय बोलायला आपण?
नेमकं मला एक सांग, तुम्ही नेमका व्यवसाय काय करता? शेती करता काय व्यवसाय?
मजुरी, मी मजुरी करतो.
काय वाटतं राजकारणामध्ये आता जी व्यसनाधीनता वाढलेली आहे, भ्रष्टाचार वाढलेली आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढलेल्या आहे, अ, ने- नेमकं काय वाटतं राजकारणामध्ये जर बघितलं तर भ्रष्टाचारात आहे, पण घराणेशाही आणि भांडवलशाहीचा मोठा अ, म्हणजे धुमाकूळ आहे, तर परिवर्तन काहीतरी झालं पाहिजे का? तुम्हाला काय वाटतं या ठिकाणी आता महाराष्ट्राच्या राजकारणात विधानसभा लागलेली आहे, या ठिकाणी अ, दिलीप काका बनकर, अनिल दादा कदम की जरांगे पाटलाचा पॅटर्न?
नाही, काम खूप आहे हो, काम करा माणूस पाहिजे.
काय वाटतं तुम्हाला?
हे आता हे म्हणून गेले ते पंधराशे रुपयाचं यांच्या तर यांच्या मंडीचं पहिले ना आम्ही का बरं ते बंद करायचे? यांना बारा हजार रुपये त्या वर्षाला तवा चालतं यांना.
मजुराला पहिले
मजुराला पहिले का बरं घेत्या मध्ये?
बरोबर.
नाही, तुम्ही शेतकऱ्याचं बोला द्या बा, हा माणूस आता मी काय बोलला आता?
पंधराशे बंद करा.
पंधराशे बंद करा, त्याच्या बापाचे पैसे काय याचे?
सगळ्यात पहिले फॉर्म यांनीच भरेल.
आणि यांना जर वर्षाला बारा तेरा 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 हजार रुपये ते कुठून आणले यांनी?
मजुराला पहिले
काय वाटतं मग तुम्हाला इथं काँग्रेस म्हणजे समजा दिलीप काका बनकर आणि दादा कदम का जरांगे पाटलाचा फॅक्टरी चालू शकतो?
जरांगे पाटला का आपण नाही, तुम्हाला मोकळं सांगतो, येतीन कदम भाजप.
काय वाटतं काय वाटतं तुम्हाला?
मोकळं बोलू.
येतीन कदम.
दादा आपलं काय नाव?
नाही नाही.
दादा नमस्कार, आपलं काय नाव?
प्रभाकर देवराम मापारी.
काय वाटतं राजकारणामध्ये आता तुम्ही उघड्या डोळ्यांनी बघता सगळं काही, परिवर्तन जर करायचं असेल तर काय हवंय नेमकं? इथं दिलीप काका बनकर, अनिल दादा कदम, नेमकं तुम्हाला काय वाटतं?
शेतकऱ्यांच्या पाठी जो शेतकऱ्यांचं हित बघेल, शेतकऱ्यांसाठी काहीतरी करेल, त्याच्या माग उगा म्हणजे उगावची जनता, शेतकरी पुढे. जसं लोकसभेला शेतकरी महाविकास आघाडीच्या मागे उभे राहिले, तसे यावेळेस सुद्धा शेतकरी हे महाविकास आघाडीच्या मागे उभे राहणार आहे.
धन्यवाद दादा. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तुमचा.